नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. आज आपण आपल्या जीवनातील पाच गुरूंचे महत्त्व जाणून घेणार आहोत. आषाढ हा पावसाच्या आगमनाचा महिना. या महिन्यात भरपूर पाऊस पडत असतो. नद्या भरभरून वाहत असतात आणि त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्वांना जीवनरूपी पाणी देतात. अगदी या नद्यांप्रमाणे गुरु देखील त्यांच्या आश्रयाला येणाऱ्या सर्व शिष्यांना भरभरून आशीर्वाद व ज्ञान देत असतात. हे कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? हे आहेत महर्षी वेदव्यास. पराशर ऋषी व माता सत्यवती यांच्या पोटी व्यासांचा जन्म झाला. महर्षी म्हणजे काय? तर महर्षी म्हणजे महान ऋषी. व्यासांना आपण महर्षी का म्हणतो? त्याचे कारण असे की त्यांनी एक लक्ष श्लोकाचे महाभारत, अठरा पुराणे, चार वेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद व अथर्ववेद असे अनेक ग्रंथ लिहिले. आपल्याला आता काही समस्या निर्माण झाल्या तर त्याचे उत्तर व्यासांनी आधीच या ग्रंथात लिहून ठेवले आहे, म्हणून त्यांना महर्षी म्हणतात. व्यास हे खरे जीवनाचे भाष्यकार व समाजाचे गुरु होत. त्यामुळे या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आपण रोज सकाळी शाळेत प्रार्थना म्हणतो, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जगाला ज्ञान देणाऱ्या गुरूंची आराधना आपण या प्रार्थनेतून करतो. आपल्या जीवनातील पहिले गुरु आपले आई वडील, ज्यांच्यामुळे आपण हे जग पाहू शकलो. ते आपले आई वडील हे पहिले गुरु. आई आपल्याला जन्म देते, आपले पालनपोषण करते. त्याचप्रमाणे वडील दिवसभर कामावर जातात, मेहनत करतात, तेव्हा आपल्या गरजा पूर्ण होतात. आपले आई वडील आपल्या मुलांबद्दल नेहमीच चांगले विचार करत असतात. म्हणून रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करावा. दुसरे गुरु शिक्षक. मानवाचे दुसरे गुरु म्हणजे प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, महाविद्यालयीन शिक्षक. विद्यार्थी मित्र हो, आपण आता शाळेत आलात. अक्षरांची, फुलांची, फळांची, पानांची ओळख या शिक्षकांनी करून दिली. हे आपले प्राथमिक शिक्षण देणारे दुसरे गुरु होय. तसेच मानवाचे दुसरे गुरु म्हणजे माध्यमिक शिक्षक. भाषा, परिसर, कला, विज्ञान, गणित असे अनेक विषय शिकवून मानवी जीवनाला आकार देणारे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकरूपी दुसरे गुरु आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण त्यांना वंदन करूया. तिसरे गुरु समाज. ज्या समाजात आपण राहतो तो समाज आपल्याला धर्म, संस्कृती, परंपरा, नियम, रूढी, सण, उत्सव या सर्वांचे ज्ञान देत असतो. म्हणून समाज हे आपले तिसरे गुरु होय. आता आपले शिक्षण पूर्ण झाले, आपण विविध क्षेत्रात पदवी धारण केली, चौथे गुरु व्यावसायिक गुरु. मग आता पुढे काय करायचे? नोकरी किंवा व्यवसाय? अशा वेळेस आपल्याला जे मार्गदर्शन करतात तेच आपले चौथे गुरु म्हणजेच व्यावसायिक गुरु होय. हे चौथे गुरु आपल्याला आर्थिक गरज भागवून आपल्याला स्वावलंबी बनविण्याचे काम करतात. पाचवे गुरु आध्यात्मिक गुरु. योग्य ज्ञान झाल्यानंतर मानवी जीवनात सुख शांती मिळविण्यासाठी एखाद्या थोर व्यक्तींकडून ज्ञान घेणे आवश्यक असते. हेच मार्गदर्शन आपल्याला आपले आध्यात्मिक गुरु करतात. त्यांनाच आपण सद्गुरू म्हणतो. जीवनात वाटचाल कशी करावी, जीवन सुखी कसे करावे, आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ते आपल्या बरोबर असतात. याची अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. जसे की स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत रामदास स्वामी, एकलव्याचे गुरु द्रोणाचार्य, भगवान श्रीकृष्णांचे गुरु सांदीपनी ऋषी. अशा प्रकारे हे आहेत आपल्या जीवनातील पाच गुरु. आपण त्यांना नेहमी वंदन केले पाहिजे. धन्यवाद.